Panchanaama News, सर्वसामान्य जनतेचा बुलंद आवाज.
समर्थ फायनान्स कंपनीवरचे आरोप मागे. नवापुरात तक्रारीवर पडदा, समेटाने झाला तोडगा. धुळे नवापूर फायनान्सचा वादाचा शेवट, तक्रार मागे घेतली, समर्थ फायनान्स स्वच्छ. नमस्कार, आपण पाहतात Panchanaama News नवापूर. आजची मोठी बातमी. समर्थ फायनान्स कंपनीवर झालेल्या तक्रारीचा शेवटी समेट झाला असून तक्रारदाराने आपली तक्रार मागे घेतली आहे. नवापूर शहरात कार्यरत समर्थ फायनान्स कंपनी ही आर्थिक सेवा देणारी एक नामांकित कंपनी आहे. फक्त पाच महिन्यांच्या कालावधीत कंपनीने तब्बल दोन कोटींपेक्षा जास्त कर्ज प्रकरणांना मंजुरी दिली आहे. अनेक वेळा काही कर्ज प्रकरणे तालुक्यातील बँकांमध्ये मंजूर होत नाहीत. अशावेळी समर्थ फायनान्स प्रायव्हेट बँक, सरकारी बँक तसेच खाजगी फायनान्स कंपन्यांच्या माध्यमातून ग्राहकांना कर्ज मंजुरीची सुविधा पुरवत आहेत. याच दरम्यान नवापूर येथील सोने व्यापारी अमित श्रीराम सोनार यांनी समर्थ फायनान्सकडे गहाण खाते कर्जासाठी अर्ज केला होता. या प्रक्रियेत धुळे येथील कंपनीचे डायरेक्टर किशोर सोनार यांच्यासोबत आर्थिक व्यवहार झाले, परंतु व्यवहार पूर्ण होण्यास वेळ लागला. या संदर्भात अमित सोनार यांनी वारंवार चौकशी केली असता दोघांमध्ये वाद निर्माण झाला. त्यानंतर अमित सोनार यांनी मला कर्ज प्रकरण करायचे नाही, पैसे परत हवे असा आग्रह धरला. शेवटी या वादामुळे अमित सोनार यांनी चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी नवापूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या तक्रारीनंतर पोलीस प्रशासनाने तपास सुरू केला. दरम्यान या प्रकरणाची शहानिशा करण्यासाठी चौकशी केली असता हा वाद चर्चेतून सोडवला जावा अशी इच्छा व्यक्त झाली. यानंतर तक्रारदार अमित सोनार यांनी ही समस्या हेल्प इंडिया फाउंडेशनचे अध्यक्ष प्रदीप नगराडे यांच्याकडे मांडली. त्यांनी पोलीस प्रशासन तसेच पत्रकार मित्रांशी चर्चा करून धुळे येथील किशोर सोनार यांच्याशी संपर्क साधला. दोन्ही बाजूंचे म्हणणे ऐकून अखेर समेट घडवून आणण्यात आला आणि वाद मिटविण्यात यश आले. अमित सोनार यांनी सांगितले की माझी रक्कम आणि कागदपत्रे मला परत मिळाली आहेत. त्यामुळे मी आज सतरा सप्टेंबर रोजी नवापूर पोलीस ठाण्यात लेखी अर्ज देऊन माझी तक्रार मागे घेतली आहे. यापुढे समर्थ फायनान्स कंपनीविरुद्ध माझी कोणतीही तक्रार राहणार नाही. समर्थ फायनान्स कंपनीचे धुळे येथील डायरेक्टर किशोर सोनार यांनी देखील व्हॉइस मेसेजद्वारे आपले स्पष्टीकरण दिले. त्यांनी स्पष्ट केले की कंपनीकडून कोणत्याही प्रकारची फसवणूक झाली नाही. गैरसमजामुळे निर्माण झालेला वाद आता मिटलाय. कंपनी आपल्या ग्राहकांना पारदर्शक सेवा देत राहील. नवापूर येथील समर्थ फायनान्सचे संचालक लाजरेस वसावे यांनीही सांगितले की ग्राहकांचा विश्वास आमच्यासाठी महत्त्वाचा आहे, आम्ही तो कायम ठेवू. तर प्रेक्षकांनो, या संपूर्ण वादावर आता पडदा पडलाय. तक्रार मागे घेतल्याने समर्थ फायनान्स कंपनीवरील आरोप निष्प्रभ ठरले आहेत.
मी समर्थ फायनान्सचा डायरेक्टर. तरी काही कालांतरमध्ये नवापूर तालुक्यामध्ये जे काही ब्रांच ओपन केलं होतं मी, बरेच कंपनी मला सांगायची बॅक लिस्ट एरिया आहे, तरी मी लोकांसाठी प्रयत्न करीत ती ब्रांच ओपन केलं आणि त्याच्यामध्ये लाद्रेश वसावे हे ब्रांच मॅनेजर म्हणून काम करत होते माझ्याकडं. तरी काही दिवसापूर्वी अमित सोनार हा ज्वेलरी व्यापारी आहे त्याचा आणि त्याची लोन आली माझ्याकडं. काही त्याचं सिव्हिल डाऊन असल्यामुळं सेटलमेंट होतं. तो बऱ्याच वेळेस माझ्याकडे चक्कर मारला त्याने की मला एक काम करून द्या, तर मी ते काम केलं त्याचं. कालांतर काही त्याचं काही दुसरं कुठे काम झालं पैशाचं, म्हणून त्यांनी लोन कॅन्सल केली. माझ्याकडं त्याचा बेचाळीस लाखाचा एप्रोल होता, पण त्यांनी गैरसमाजातून माझी काही बदनामी केली, काही न्यूज टाकली, मी ती बघितली आणि हे काही बदनामीचं त्याचं कारस्थान आहे. त्यांनी ही माघार घेतली आहे. त्याला बोललो हे का केलं गेलं, तर तो म्हणा त्यांनी मला कुठलंही उत्तर दिलं नाही आहे, तर त्यांनी माघार घेतली या गोष्टी. आणि बॅकलिस्ट एरिया असून त्या एरियामध्ये मी तीन महिन्यामध्ये दोन कोटी चार पाच फंडिंग केलेली आहे. तरी माझा अजूनही लोकांसाठी प्रयत्न चालू आहे. एवढं करूनसुद्धा लोक तरी या गोष्टीला बदनामी करत असाल ते योग्य नाही. आता ही गोष्टी मी काही करू शकलो असतो, पण त्यांनी तो समाजपोटी बांधवाने थोडा मी विचार केला आणि त्याला मी माघार घेतली आणि त्यांनी ह्या गोष्टीला पण माघार घेतला.
मी अमित सोनार, मी चौदा सप ऑगस्ट रोजी अ, समर्थ फायनान्स किशोर सोनार यांच्याबद्दल कंप्लेंट दिल्याबद्दल यांनी माझ्या फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला, अ, फसवणूक झाली झाली होती. त्याबद्दल मी गुन्हा दे आपलं अ, तक्रार दिली होती. त्याबद्दल अ, पत्रकार अ, बंधू व पोलीस प्रशासन यांनी मला न्याय मिळवून दिला आणि माझे पैसे, माझे कागद, माझे चेक हे सर्व काही मला परत मिळवून दिले. त्याबद्दल मी आज रोजी सोळा ऑगस्ट रोजी अ, त्यांच्या सर्वांच्या धन्यवाद करतो.
आणि समर्थ फायनान्स.
समर्थ फायनान्स विरोधात माझी आता कोणत्याही प्रकारची कंप्लेंट नाही.
माझं पत्रकार बंधूंची एकच विनंती आहे, दोघी पक्षाची बाजू ऐकून मगच बातमी प्रसारित करायला पाहिजे, जेणेकरून कोणाची फसवणूक नको व्हायला.
विषय होता अमित सोनार म्हणून यांची एक पोलीस स्टेशनला फायनान्सचे जे समर्थ फायनान्स सर्व्हिसेसचे जे धुळेचे साहेब आहेत त्यांच्या नावावर कंप्लेन होती आणि त्यांनी ऑफिसला संपर्क साधला आणि ऑफिसचा एक पोरगा पाठवलेला होता, तो आला इथं आणि संबंधित पोलीस स्टेशनला डिपार्टमेंटला आम्ही गेलेलो होतो. त्यांनी त्या अ, त्यांनी प्रदीप भाऊला संपर्क साधला आणि अ, ते ऑफिसला आले. साहेबांशी आमची थोड्याक्यात चर्चा झाली आणि तो विषय आहे तर त्यांनी अ, दोघ्या बाजूंनी ऐकून घेतला आणि समाधानकारक सारखं आम्हाला उत्तर मिळालं आणि अ, तो प्रॉब्लेम जो आहे त्यांचं पेमेंटचं देणं घेणं किंवा सर्व दोघ्या बाजूने म्हणणं ऐकून घेतलं आणि तो विषय त्यांना पे अ,
समाधान समाधान काढण्याचं
आज आम्ही सोनारला तुम्ही आज पैसे दिले, किती पैसे दिले आम्ही सोनारला, कोणा थ्रू दिले?
समाधानकारक त्यांना त्याला अ, अ, त्याला चाळीस हजार रुपये ऑनलाईन, वीस हजार रुपये कॅश, त्याची लॉगिन आणि प्रोसेसिंग फी त्याची कट करून अ, त्यांना प्रदीप भाऊ नगराडे यांच्यासमोर त्यांच्या हस्ते त्यांच्या अ, सालूला देण्यात आलेले आहे. त्यांचं काही दवाखान्याचं रिजन असल्यामुळे ते आले नाही, ते बाहेर होते म्हणून दवाखान्याचं काम होतं, त्याच्यामुळे पेमेंट त्यांना आम्ही थांबवलेलं नाही आणि तो पेमेंट त्यांना परत दिलेला आहे.
ते आले.
आणि त्यांनी जो असा जो अ, चुकीचं म्हणजे माहिती सोशल मीडियावर पसरवलेली आहे की बुवा या लोकांनी फ्रॉड केला, माझ्याशी माझं काम केलं नाही, तर त्यांचं एग्रीमेंट झालेला होता, त्यांचं गॅरेंटरचं फक्त पेपर बाकी होतं, लोन सँक्शन होती, त्यांनी स्वतःहून ती रिजेक्ट केलेली आहे आणि ते ऑफिसला येत नसल्यामुळे त्यांचा तो प्रॉब्लेम तो होल्डवर होता, त्याच्या त्याच्याबद्दल काय अ, अ, संपर्क नव्हता, त्याच्यामुळे तो विषय थांबलेला होता आणि ते आता अ, चर्चेत बसून दोघ्या साईडने म्हणणं मांडून तो प्रॉब्लेम सोल्व झालेला आहे.
हॅलो हॅलो. हां सर, दोन मिनिटं बोला, त्याच्या फोन.
आपण पाहतात Panchanaama News नवापूर. अशाच अपडेट्ससाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.